सत्याचा आवाज, खोट्याला चोप देणार. आपण पाहत आहात जनशक्ती लाईव्ह न्यूज, निर्भीड बातम्या, निडर पत्रकारिता. वळसंग ग्रामपंचायतकडून मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानाअंतर्गत लोकसहभागातून शिवार फेरी. वळसंग, तालुका जत. मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानाच्या अनुषंगाने ग्रामपंचायत वळसंगतर्फे आज दिनांक एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी गावातील पाणी परिस्थितीचे सर्वेक्षण करून पाण्याचा ताळेबंद तयार करण्यासाठी लोकसहभागातून शिवार फेरीचे आयोजन करण्यात आले. जलसंवर्धन, पाणी व्यवस्थापन आणि गाव जलसमृद्ध करण्याच्या दृष्टीने हा उपक्रम महत्त्वपूर्ण ठरणार आहे. शिवारफेरी दरम्यान गावातील जलस्रोतांची प्रत्यक्ष पाहणी करून उपलब्ध पाणीसाठा, भूजलस्तर, पाणी वापराचे प्रमाण तसेच आगामी काळातील पाणी आवश्यकता याबाबत माहिती संकलित करण्यात आली. सदर सर्वेक्षणाच्या आधारे जलव्यवस्थापनाचा सविस्तर आराखडा व अंदाजपत्रक तयार करण्यात येत आहे. शिवारफेरी दरम्यान गाव, तलाव, विहिरी, बोरवेल, जलशुद्धीकरण व पाणीपुरवठा साठा, नाले, ओढे आणि पाणी वहन मार्ग पाहण्यात आले. या माहितीच्या आधारे पाण्याचा ताळेबंद तयार करण्यात येऊन भविष्यात पाणी टंचाई टाळण्यासाठी उपाययोजना निश्चित करण्यात येणार आहेत. सरपंच सौ पूजा रमेश माळी यांनी सांगितले, लोकसहभागातूनच गाव जलसमृद्ध होऊ शकते. ही केवळ पाहणी नसून वळसंगच्या भविष्यकालीन विकासाचा आराखडा तयार करण्याचा महत्त्वाचा टप्पा आहे. तसेच पुढे त्या म्हणाल्या, मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानांतर्गत जलव्यवस्थापन, पर्यावरण संवर्धन, हरितीकरण, स्वच्छता, आर्थिक विकास, कर वसुली, स्वयंपूर्ण ग्रामव्यवस्था आणि ग्रामस्वराज्य या सर्व घटकांवर नियोजनबद्ध काम सुरू आहे. या शिवारफेरीत गावातील नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग होता. प्रमुख उपस्थिती: सरपंच सौ पूजा रमेश माळी, उपसरपंच सौ वंदना निळे, ग्रामपंचायत अधिकारी श्री पैगंबर नदाफ, सहाय्यक कृषी अधिकारी श्री काळे, तंटामुक्ती अध्यक्ष श्री अप्पासाहेब यादव, माजी सरपंच श्री सदाशिव कांबळे, व्यवस्थापन समिती अध्यक्ष श्री अनिल पाटील, प्रतिष्ठित नागरिक, महिला बचत गट, आशा सेविका, अंगणवाडी सेविका, युवक मंडळ, महिला मंडळ, भजनी मंडळ, पत्रकार हनुमंत कोळी तसेच मोठ्या संख्येने ग्रामस्थ सहभागी झाले होते. जलसमृद्ध वळसंग, हरित वळसंग या संकल्पनेनुसार पाणी संवर्धन, पाणी वापराचे शिस्तबद्ध नियोजन आणि जलव्यवस्थापनाची शाश्वत प्रणाली उभारण्याचे लक्ष्य ग्रामपंचायतीने निश्चित केले आहे. जनशक्ती लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.